नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
बुध्दवासी भिमराव दुदांजी जाधव यांचा प्रथम स्मृतिदिन कार्यक्रम संपन्न. कल्याण तालुक्यातील सांगोडे गावचे सुपुत्र व कल्याण पंचायत समितीचे माजी उपसभापती भीमराव दुदांजी जाधव यांचे 26 ऑगस्ट 2024 रोजी निधन झाले होते.
आपल्या परिवारातील, आपल्या समाजातील अनंत ज्येष्ठ उपासक, माता पिता, मित्र, ज्ञाती या रूपाने कोणीतरी अंतिम निरोप घेतो आणि या निसर्गाचा दायक होतो.
आज त्यांचा प्रथम स्मृतिदिन कार्यक्रम त्यांचे चिरंजीव कल्पेश जाधव व जाधव कुटुंबियांच्या वतीने 28 ऑगस्ट रोजी टिटवाळा येथील सिद्धिविनायक मंगल सभागृहात आयोजित करण्यात आला होता.
बुद्ध म्हणतात, there is two things is totally uncontrolled from you, me and nature.
Tathagata भगवान गौतम Buddha व डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या प्रतिमेचे पूजन तसेच बुध्दवासी भिमराव दुदांजी जाधव यांच्या प्रतिमेचे पूजन जाधव कुटुंबियांच्या वतीने करण्यात आलं.
First is my birth and second is death. जन्म आणि मृत्यू ह्या दोन्ही गोष्टी आपल्या नियंत्रणाच्या बाहेर आहेत.
बौद्ध विधीचा कार्यक्रम झाल्यावर भंतेजी डॉक्टर आयुपाल मत्रीघोष यांचा प्रवचन कार्यक्रम ठेवण्यात आला होता.
आदरणीय बाबांचा जेव्हा जन्म झाला तेव्हा जगातल्या अनंत रूपाचा पहिला हर्ष जन्म देणाऱ्या माता पित्यांना झाला.
भंतेजी डॉक्टर आयुपाल मत्रीघोष यांनी मानवाच्या जीवनातील जन्म व मृत्यू यांची सविस्तर माहिती प्रवचनातून दिली आहे.
जन्माला कुठे यावं, कधी यावं, कोण माझे माता पिता असावे, ती बुद्ध आपल्या परिवारातील, आपल्या समाजातील अनंत ज्येष्ठ उपासक, माता पिता, मित्र, ज्ञाती या रूपाने कोणीतरी अंतिम निरोप घेतो आणि या निसर्गाचा दायक होतो.
Bureau report, TITWALA news, Titwala.
बुद्ध म्हणतात, there is two things is totally uncontrolled from you, me and nature. First is my birth and second is death. जन्म आणि मृत्यू या दोन्ही गोष्टी आपल्या नियंत्रणाच्या बाहेर आहेत. आदरणीय बाबांचा जेव्हा जन्म झाला तेव्हा जगातल्या अनंत रूपाचा पहिला हर्ष जन्म देणाऱ्या माता पित्यांना झाला. जन्माला कुठे यावं, कधी यावं, कोण माझे माता पिता असावे, जन्मभूमी माझी कोणती असावी, बुद्ध म्हणतात त्याचा सारा निर्णय निसर्ग घेतो, आपण घेत नाही. जन्माला आल्यानंतर जन्मप्रवास किती दिवसाचा असावा? 40 वर्ष असावा, 50 वर्ष असावा, 70 वर्ष असावा, 80 वर्ष असावा, 100 वर्ष असावा, 107 वर्ष किती असावा? बुद्ध म्हणतात हे सुद्धा जन्माला आलेल्या माणसाच्या नियंत्रणात नाही. जन्म ही निसर्गच देतो आणि मृत्यूचा प्रवासही निसर्ग बहाल करतो. मृत्यू कधी यावा, कसा यावा हे जर आपल्या हातात असतं, आपल्या प्रिय पित्याचा मृत्यू आपण कधी येऊच दिला नसता. किती पैसा जाऊ दे, धन जाऊ दे, संपत्ती जाऊ दे, पण मी मात्र माझ्या प्रिय पित्याचा मृत्यू, प्रिय मातेचा मृत्यू, प्रिय पत्नी, प्रिय पुत्र, प्रिय पती, ज्यांच्यावरती मी अत्यंत प्रेम करतो, अशा कोणाचाच मृत्यू येऊच दिला नसता.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.